आलो दूध घेऊन.
आणला का दूध? ठेव तिथं.
आज काय काम करायचं आई?
काम
आजची सुरुवात कामाची.
काम खूप आहेत करायला लागतो पहिले.
आज झाडांची छाटणी करायची आहे म्हणायची आई.
हा, झाडाची छाटणी केल्याशिवाय जंगल होऊन जातं एकदम. लावायचं आपणच आणि तोडायचं आपणच म्हणल्यासारखं काम आहे.
आणि काय करायचं नेमकं झाडाचं छाटून?
असं वर पाठवायचंय एकदम वर. इथं रोड आहे ना, रोडला टेन्शन नको गाड्यांना.
हम्म हम्म
गाड्यांना लागलं तर काय फायदा आपल्या झाडाचा म्हणून.
हम्म
आणि तिकडे सी सी टी व्ही, इकडे रोड.
हा, तिकडे आमची सीसीटीव्ही आहे ते बघा.
हा, तिकडे
आणि ते सीसीटीव्ही मध्ये काय दिसणार नाही, त्याच्यामुळे आई बोलते थोडं थोडं झा छाटून घेऊया सगळं.
त्या झाडाला काय करणार आहे बिचाऱ्याला, येत आहे आपलं मोठं.
हम्म आणि नाही रोडला अडचण होते ना, आपला रोड आधीच लहान आहे आणि त्याच्यामध्ये जर झाड आलं तर मग अजून अडचण.
हम्म हम्म हो, एवढं फेकायचं. एवढं एवढं काढले, तिला टाकून येते. हा, होळी पेटवायला.
होळी पेटवायला मग टाक तिकडे, तोपर्यंत सुकून जाईल.
हा,
आणि ह्या झाडाला आई,
ह्या झाडाचे पण ह्या साईडचे काढायला पाहिजे.
हा दुकानाच्या पुढचं ना, ह्या सीसीटीव्ही मधून काय दिसतच नाही.
हम्म मग ते वरचं काढावं लागेल.
हा, फक्त मेन जे झाड आलंय ना तेच ठेव, बाकीचं काढून टाक.
हे झाड किती औषधी पण आहे.
कसं काय, कशाचं झाड ते तरी सांग.
प्राजक्ताचं.
हम्म
ह्याची पानं उकळून पिलं ना, ताप कसला आलेला असला तर कमी होतो ताप.
हा, आपला निधीला देतो ना आपण.
हा, आपण पण प्यायचं नाही का, मॅडमच्या दारात होतं तेव्हा त्यांनी सांगितलेलं आपल्याला.
हम्म
तर आपण किती वेळा पितो.
हम्म
यशोदा तिथे सुद्धा दिले निधीला आता गेल्यास.
हम्म
औषधच झाले आपल्यासाठी हे.
आणि हे बघा मस्तपैकी हे झाड थोडंसं छाटून झाल्यानंतर आता किती मस्त वाटतंय. खालून सगळं मोकळं मोकळं झालं. आता तिकडे तेवढ्या कोपऱ्यात काय करतेस आई तू?
काढते रे कचरा. हे बघ आकाश, कोरफड माझी किती सुंदर, एवढे मोठे मोठे पानं आले होते.
हा हा हा
असं शोपीस मला लय आवडायचं.
हा
हे बघ, हे पान हे पान किती मोठं आहे आणि सुंदर वाटायचं.
हम्म
एवढं शोपीस मला आवडायचं.
हा
मला पाहिजे असलं तरी मी तिकडचे आणायची. तिकडे पण लावले ना मी, पण हे काढायचे नाही.
हा
आणि हे बघ कुणी काढून नेले असं. हे बघ, याचा वरचा शेंडाच काढलाय कोणी.
आता ते कसं येईल, ते कोरफड येणारच नाही ना.
येईल ना तर नेईल, त्याला दुसऱ्यांना काय करायचंय, दुसऱ्याच्या दारातलं तोडायचं माहिती आहे तेवढं.
हम्म
ह्याचं पण कसे तोडले बघ.
आता हे काढून टाका ही, हे खराब झालं ते.
हे हे काढू का?
हा,
हम्म
ठेवून काय उपयोग नाही ना ते.
हम्म येणार नाही का हे?
हम्म.
हे बघ, पालकचं झाड माहिती आहे ना इथलं किती मोठं होतं, तो बघितला नसेल.
हा, कुठे गेलं?
आता मी दिली एक जोडी करून, आपल्या ते सुतारबाई आहेत ना त्यांना दिली, म्हणून डाळीत करून खावा.
कोणाला? हा हा
मग मी पण करणार आहे आज पालकच, पण वरची आणणार आहे. इथली त्यांना दिली. आणि मोप तरी काय करायचे आपल्याला, किती खाणार आहे आपण दोघं, म्हणून दिली.
हम्म. एक झालं की एक काम चालू आईचं.
झाडं काढण्याच्या नादात किती उशीर झाला बघ.
हम्म. आता आईने बाहेरच्या झाडांची देखरेख केली थोडीशी आणि नंतर लागली झाडू मारायला. मी दुधावरून येईपर्यंत आईचं सगळं होत असतं, ही सगळी कामं झाडायची, पण आज त्या झाडाच्या नादाला लागली आणि सगळं काम तसंच राहिलं.
झाडाच्या नादाला. हा,
हा
झाडं बघून मला एवढं सुंदर वाटतंय ना आकाश, माझं मन हिरवगार होतंय. आकाश, हे मनी प्लांट किती सुंदर आलाय, एवढा पसरला होता, भीती वाटत होती त्याच्यात काय बसेल म्हणून, एवढा मी काढून टाकला एवढा. हं? आता याला काय कर, असं रस्सी बांधून थोडंसं इकडे तिकडे पाठव जरा मस्त पैकी, काहीतरी कर ना.
ठीक आहे, करूया.
हा
ते जरा कमी कर त्याला पण, त्याचे पण थोड्याशा फांद्या काढून टाकाई.
हा काढूया.
त्याच्यानंतर आपण बांधूया आणि वरती सोडून देऊया कुठेतरी असंच बांधून.
हो. हम्म.
बाहेरचं सगळं काम झालं आणि आता मस्त आहे बघा गरमागरम चपाती आणि माझी फेवरेट चाय,
पराठा.
पराठा. हा, गरमागरम पराठा, मुंबईची भाषा.
तेल लावलं की पराठा झाला.
हम्म.
बिना तेलाची आपल्या गावाला माहिती नाही आणि तेलाची त्यांना माहिती नाही. माझं औषध पाणी सगळं नेऊन ठेव तिकडे, टी व्ही चालू कर, तोपर्यंत मी गरमागरम पराठा आणि चहा घेऊन येते.
ओके.
हम्म.
आईच्या गोळ्या आणि पाणी स्टूलवरती आणून ठेवलं आणि टी व्ही पण चालू केली. आता येईल थोडा वेळात चहा, तोपर्यंत बसूया आपण. गरमागरम चहा रेडी आहे. हा माझा चहा ग्लासमध्ये आणि बघा इकडे पराठे, हा आईचा चहा आणि हा माझा चहा. म्हणजे कशासाठी आई?
पराठा खायचा आहे ना तुला, चपाती खायची आहे ना?
पराठा खाल्ल्यानंतर चहा का माझ्यासाठी स्पेशल?
हो. हं, चहा वरून पिल्यावर बरं वाटतंय.
हम्म हम्म
चपाती असल्यावर चहा जरा जास्तच लागतो ना.
बरोबर.
दूध आणि चहा तुला मिक्स करून दिलाय तिकडे, आणि इकडे नुसती चहा.
येस. तर चहा पाणी झालाय आणि आता आम्ही निघालोय. काल ह्या टायमाला कुठे गेलो होतो माहिती आहे ना तुम्हाला? राशन आणायला.
राशन आणायला.
चला राशन आणूया.
आई काय घेऊ, ज्युपिटर का युनिकॉर्न?
ज्युपिटर घे.
हे घे तुझा बोजा. हे काय इकडे साबण ठेवलीस काय? हे बघ कुठे ठेवलीस साबण तू? हे काय साबण ठेवायचा स्टँड आहे? हा, असंच घेऊन गेलो असतो आपण आता.
हम्म.
आज आपण आपलं राशन दुकान दाखवूया आई.
हो, दाखवूया.
हा चला, समोर ते बघा कचऱ्याची गाडी आली, इलेक्ट्रिक कचऱ्याची गाडी. हे बघा, हे आहे समोरचं राशन दुकान आपलं. आमच्या गलीतले रोड बघा किती मस्त आहेत. कुठले कुठले चांगले पण आहेत, कुठले कुठले कसे तरी आहेत. वजा आणली बाबा आईने. काय काय आई दाखव जरा आपल्या सबस्क्रायबरला.
गहू एकदम छान आले आकाश, हे बघ मस्त आहेत गहू.
हम्म, छान आहेत.
हम्म, छान आहे. ज्वारी आली आकाश, ही ज्वारी काही खाण्यासारखी नाही आहे.
गव्हाच्या बदली ज्वारी आली आहे. गहू जेवढे येत होते ना त्याच्या अर्ध आता ज्वारी आली यावेळेस.
हा, गहू अर्धे पण चांगले दिले, <clears throat> बरं झालं, थोडे का देणार पण चांगले दिले.
हा.
हम्म. आणि तांदूळ एकदम बेस्ट आहे. हे बघा तांदूळ बघा, जवळून दाखव,
हम्म
बारीक तांदूळ आहेत एकदम.
हम्म
हे दुकानात ना आकाश चाळीस पन्नास वाले तांदूळ आहेत हे.
हा पहा.
हो, छान आहे.
आणि बघा जेवण पण रेडी झालंय आता. बघूया काय जेवणामध्ये
भात, भाजी, चपाती, भात, डाळ, भात, भाजी, चपाती, लोणचं.
काय. हे बघा, हे आहे माझं ताट. हा आईचा टेबल आहे. आईला टेबलाशिवाय जमत नाही जेवायला. टेबल मला वाटतं सगळीकडे घेऊन जाते ना आई,
सगळीकडे कुठे घेऊन जाते?
पाहुण्यांकडे. हे बघा वरण भात मस्तपैकी. आज पालकचे वरण दिसते आणि भेंडीची भाजी आणि चपाती. काय शोधतेस आई?
लोणचं कुठे गेलं?
काय झालं?
लोणचं कुठे गेलं माझं?
लोणचं खाऊन टाकलीस की काय? का मिक्स झालं भातामध्ये?
आता निधी असती तर तिच्यावर नाव घातली असते मी, तिनेच माझं घेऊन गेली.
हा आई, आजची डाळ एवढी भारी झाली आहे ना की भाजीची गरजच नव्हती.
हम्म.
तू भाजी उगाच बनवलीस.
बनवावी लागते ना, तू बोलशील भाजी तर आहेच नाही, म्हणून मला पण भाजीची गरज नव्हती खरंच.
हा
हाय भाजी म्हणून खायची.
खरंच डाळ एवढी नंबर एक आहे ना की भाजीची गरजच नाही.
हा, पालक आहे ना, पालक, कांदा, हिरवी मिरची, टमॅटो कच्चा टाकलेला आहे शिजतानाच, मग ते भाजी काय भारीच.
हा हा मस्तपैकी आत्ताच पोट भरून जेवण केलं. आणि बघा आईची काम दुसरे तयार भांडी घासायसाठी.
आईला बोलतो कामवाली लाव, तर आई काय कामवाली लावत नाही. करा मग तुम्हीच काम, काय करणार.
मी आज एवढे भांडे घासले ना की उद्याच घासते.
म्हणजे दिवसातून एकदाच तुला भांडे घासावे लागतात.
एकदाच घासावे लागतात.
हम्म, मग एकदाच जेवतेस का?
हा,
जेवतेस एकदा दिवसातून?
आता रात्री जेवले ना घासत नाही मग ते सकाळीच.
अच्छा, म्हणजे दिवसभराचे पडलेले भांडे एकदाच धुवून टाकते.
हम्म. हा, आणि किती रे दोघांचे भांडे?
थोडेसे.
थोडेसेच आहेत ना, बघ ना.
हम्म, बरोबर, थोडेसेच आहेत. हे बघा, संध्याकाळचे किती वाजले माहिती आहे? आठ वाजून सात मिनिटं. आणि आपल्या एरियामध्ये किती सुमसान, एकदम सन्नाटा झालेला आहे. का माहिती आहे का? कारण की भरपूर थंडी सुटली आता दोन तीन दिवसापासून. आणि इकडे आईसाहेब काय करतात बघूया. काय करते आई?
अरे फॉल बघते मी मॅचिंग.
फॉल?
हे बघ. हा
फॉल बिडिंगला साड्या आल्यात काय?
हो, हे बघ, ह्याला मी हा काढला काळा, पण इकडून असं आहे.
हा हा,
हे बघ असं काय करायचं,
नाही लाव काळाच, कारण वरून काळा आहे ना, इकडून काळाच दिसेल ना ते.
चालेल ना?
हो, राहू दे काळाच.
हम्म. हे बघ, ह्याला हा काढला.
चांगल्या साड्या आल्या ताई.
चांगल्याच आहेत साड्या.
हम्म,
मग तू चांगला बोर्ड लाव ना. बोर्ड लावलास तर साड्या येतील ना. बोर्ड नाही काय नाही, कोण बी येता जाता बघते तर फॉल Piko Fall करके मिलेगा, Piko Fall करून मिळेल.
इकडे हिंदी नाही मराठी चालते.
हो,
आपल्या इकडे मुंबईला चालत होते हिंदी.
तर वाचल्यावर पटकन लक्षात येते, अरे माझ्या साड्या द्यायच्यात.
<laughs> हम्म, हो बरोबर आहे.
येते की नाही? हा, आणि तू बोर्डच लावत नाहीस. बोर्ड लावल्यावर किती साड्या येतील?
लावतो लावतो.
लाव,
तुझा हात वाकडा होतो ते फॉल लावून, कशाला लावू म्हणून लावत नाही.
चुपचाप लाव.
हे बघ, आता हे फॉल काढा, परत मशीनवरती लावा, परत हाताने लावा. मला असं वाटतं ना दुकानात कस्टमर करायचं म्हणजे गिराईक येतं, काहीतरी वस्तू येत घेऊन निघून जातं, बरोबर. हे असलं मेहनतीचं कशाला करत बसायचं? आतापर्यंत केलीच ना तू मुंबईला, मग आता कशाला करायचं असं म्हणतो मी.
आता निधी वगैरे नाही आहे तर कुठे टाइमपास होतोय?
बरं ठीक आहे, निधी नाही तोपर्यंत तरी कर मग.
हं, तोपर्यंत बोर्ड लाव.
हम्म.
हं?
हो. वाजले सव्वा नऊ आणि इकडे आई साहेब लागल्या स्वयंपाकाला, है ना आई?
त्याच्यात साखर टाकली.
कशात?
ते कच्चं दूध आणलं असते.
हा, काय असतं ते सांग बरं आई.
ते म्हैस येली आहे ना आता, दोन दोन तीन दिवसाचं आहे.
हा हा.
आता एवढं एवढं वड्या करण्यासारखं नाही आहे, म्हणून मी असंच शिजवायला ठेवलंय.
हम्म हम्म
आता म्हशीला वासरू झाल्यावर मै म्हैस म्हणजे डिलिव्हरी झाल्यावर तसं हे पण झालेलं.
हम्म हम्म
ते कोवळं दूध काय हे नसतं ना, ह्याला त्याला देऊनच टाकतात सगळे. मग ते आपल्याला कोणीतरी दिलेलं आहे, ते बनवते.
हम्म हम्म.
तू खायचं बरं का, तुला आवडतं ना?
हो, मला तर लय आवडतं.
हा, तुला आवडतं म्हणूनच घेतलंय मी.
मुंबईला असताना कोण द्यायचं माहिती आहे ना मला?
रंजी.
हा, आठवणीने आणून द्यायच्या.
हो, वडा करून द्यायची.
हम्म. हो.
ती खूप छान करायची. हा,
किती वेळ लागेल एवढं करायला?
थोडा वेळ लागतोय, जास्त नाही लागत.